नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. पुणे येथील गंगाधाम आई माता मंदिर मार्केट यार्ड येथील गंगाधाम कोंढवा रोडवर ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या टेम्पोतील सिमेंटचे रोल घसरून खाली पडल्यामुळे रस्त्यावरून जात असलेल्या दोन व्यक्ती हे गंभीर झाले आहेत, तर 7 ते 8 लोकांना किरकोळ दुखापत झाली आहे. तसेच रस्त्यावरील 10 ते 12 मोटरसायकलीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदरील सिमेंटचे रोल हे अर्धा किलोमीटर घरंगळत जात होता. त्यामुळे प्रत्येक वेळी ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्याला स्थानिकाकडून प्रशासनाला सांगण्यात येत आहे, तरी देखील त्या ठिकाणी रस्त्याला प्रशासनाचे दुर्लक्ष पाहायला मिळत आहे. दुर्घटना होताच संघर्ष सेनेचे कार्यकर्ते व समाजसेवक धावत येऊन गंभीरांची मदत केली. यामुळे स्थानिकाकडून त्यांचे कौतुक होत आहे.
रोल या गाडीतनं मगाशी मोठा रोल बाहेर पडला आणि जवळजवळ 2 जणांचं एवढं नुकसान झालेलं आहे. त्यातला एक माणूस गेला असं सांगितलं जातंय. तरी पण रितसर याच्या वाहतुकीला या इथं बंदी करावी अशी नम्र विनंती. हे साहेब पण माझ्याबरोबर होते, यांनी पण हा झालेला प्रकार बघितलाय.
आज आपल्या या रोडला रीतसरपणे ओव्हरलोडची वाहतूक होत आहे. पोलिसांचं त्याच्याकडे काही मात्र लक्ष नाहीये. आज 5 ते 6 जण चेंगरली गेलेत, त्याला जिम्मेदार कोण? पोलिसांनी या गाडीवरती लवकरात लवकर कारवाई करावी.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.